Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वरिष्ठांच्या आदेशान्वये विनापरवाना गोवंश हत्या व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून गुन्हे शाखा दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाथर्डी फाटा राणेनगरकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडने महिंद्रा कंपनीची गाडी काळी ताडपत्री असलेली आणि त्यामध्ये गोवंश जातीचे जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे खात्रीलायक माहिती मिळाल्याने पथकानं सापळा रचून वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस ए डी एकोणपन्नास एक्कावन्न या वाहनाची तपासणी केली असता चालक अनिल बाळू मुर्तडक, राहणार वाडीवरे, दत्त मंदिर मळ्या, तालुका इगतपुरी याची चौकशी केली असता सदरील वाहनात पाठीमागे दोन इसम बसलेले, एक गाय व दोन वासरू असं मिळून आले. याबाबत चालकानं सांगितलं की अशोक सुनील नेटावटे, राहणार पिंपळद, नाशिक यांनी अजिम नजीर शेख, इंदिरानगर, नाशिक याला सदरील गोवंश विकले असून तो कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी एकूण मुद्देमाल तीन लाख साठ हजार असा जप्त करून पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा कामी वर्ग करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान हिरे, गुलाब सोनार, राजेंद्र घुमरे, यशवंत बेंडकोळी, नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बुडके, मनोहर शिंदे, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, योगेश रेवगडे, वाल्मिक चव्हाण या पथकानं उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.